नमस्कार मित्रांनो, शेतकरी कृषी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे mahadbt पोर्टलवर. तर मित्रांनो, तुम्हाला फळबाग प्रत्येक गावामध्ये तुम्ही फळबाग करत आहे, तर या तुम्हाला तालुक्यातील तुमच्या प्रत्येक गावातील तुम्हाला फळबागाची यादी कशी डाउनलोड करायची तर ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा आपल्याला गुगलवरती mahadbt farmer असं सर्च मारायचं आहे. त्यानंतर 1 नंबरला लिंक येईल, त्या लिंकला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला स्क्रोल डाऊन करून असा डॅशबोर्ड येईल. त्यानंतर थोडं खाली ढकलायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे एक शेतकऱ्यांनी केलेल्या अर्जाची तारीख व वेळेनुसार यादी असं एक तुम्हाला ऑप्शन दिसेल आणि त्याच्या खाली एक तुम्हाला अजून एक पर्याय दिसेल. तर तुम्हाला इथं खाली mahadbt फार्मरमधील तुम्हाला एक ऑप्शन दिसेल, एकदम शेवटचा mahadbt प्रथम अर्ज प्रथम प्राधान्य आणि त्यानुसार प्रतीक्षाधीन यादी. तर तुम्हाला इथं निवड झालेली यादी तर तुम्हाला वर पाहायला मिळेल. mahadbt प्रथम अर्ज प्राधान्यानुसार निवड यादी तुम्हाला क्लिक करायचं आहे खालून 2 नंबरला. त्याच्यानंतर तुम्हाला असा डॅशबोर्ड दिसेल, त्यामध्ये तुम्हाला तालुका, जिल्हा, गाव असं सगळं टाकून इथं घ्यायचं आहे. त्यानंतर प्रथम बाब निवडा असं इथं बाब प्रकार दिसेल. त्यानंतर तुम्हाला इथं सिलेक्ट बटनाला क्लिक करून फलोत्पादनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, तुमचा जो जिल्हा आहे तो जिल्हा घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा तालुका इथं घ्यायचा आहे. तालुका घेतल्यानंतर तुम्हाला इथं गाव घ्यायचं आहे. गावाचं नाव तुम्हाला इथं उदाहरणार्थ एखादं कुठलं बी घ्या गाव चालेल. त्यानंतर योजनेचं नाव बाळासाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना, परत बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना असे बरेच आहे तिथं. त्यानंतर आपल्याला फळबागेसाठी इथं बाळासाहेब फुंडकरमधून घ्यायचं आहे. त्यानंतर शोधा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, या पर्यायाला क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला यादी पाहायला मिळेल. जर काय जर गावाची यादी जर नसेल तर तुम्हाला इथं दाखवलं जाणार नाही. त्यानंतर तुम्हाला एखादं दुसरं गाव निवडायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एखादं गाव घ्यायचं आहे, गावात अर्ज केलेत का नाही ते इथं तुम्हाला दिसणार आहे. बघा असं दिसेल. सर्व पहिल्यांदा अर्जदाराचा प्रकार, अर्ज क्रमांक, त्या शेतकऱ्याचं नाव, जिल्हा, तालुका असंच तुम्हाला इथं सगळं दाखवलं जाणार आहे. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबरही देखील इथं तुम्हाला काय काय जणांना दिला जाईल, काय काय जणांना दिला जात नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला यादी डाउनलोड करायची आणि जर PDF जर बनवायचं असेल तर एक्सपोर्ट टू व्हिडिओ PDF असं तुम्हाला या पर्यायाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या फाईलमध्ये हे PDF या नावाचं PDF तुम्हाला डाउनलोड झालेलं दिसणार आहे. तर ते डाउनलोड PDF open करून तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून नर्सरीशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमचं फळबाग लागवड करू शकता किंवा कृषी सहाय्यकाशी संपर्क साधून तुम्ही त्यांच्यापासून तुम्हाला योग्य ती माहिती मिळेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही यादी तुम्हाला डाउनलोड करता आपल्या घरी बसून आपल्या स्वतःच्या मोबाईलवरती डाउनलोड करता येणार आहे. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.